आज मी फ्रुटीची रेसिपी शेअर करणार आहे. ही Frooty आपण बाजारातून जे Frooty आणतो अगदी त्याच टेस्टचं लागतं. अगदी झटपट होतं, म्हणजे दहा मिनिटामध्येच हे बनवून होतं आणि करायलाही अगदी सोपं आहे. फक्त तीन इंग्रेडियंट्सचा वापर करून मी इथे हे Frooty बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिक्सरचा जार घेतले आहे. यामध्ये पाऊण कप आंब्याचं पल्प घेतले आहे. दोन चमचे यामध्ये कच्च्या कैरीची किस घ्यायचं आहे. दोन ते तीन चमचे यामध्ये साखर घालूयात आणि दोन तीन चमचे यामध्ये पाणी घालायचं आहे. आता आपण हे मिक्सरवर थोडंसं फिरवून घेऊयात, म्हणजे हे सर्व इंग्रेडियंट्स चांगले असे मिक्स होतील. तर इथे हे मी मिक्सरवर अगदी थोड्या वेळच फिरवून घेतले आहे. तर हे चांगलं असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण हे थोडं शिजवून घेऊयात. तर इथे मी गॅसवर एक पॅन ठेवले आहे. यावर आपण हे जे मिश्रण बनवलेलं आहे ते ह्या पॅनमध्ये काढून घेऊयात. मिक्सरच्या जारमध्ये दोन तीन चमचे पाणी घेतले आहे. आता हे पाणी आपण ह्या मिश्रणामध्ये टाकूयात. गॅसला अगदी लो फ्लेमवरतीच ठेवायचं आहे आणि आपण हे मिश्रण सतत ढवळत आपण हे मिश्रण चांगलंसं शिजवून घेऊयात. सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे हे मिश्रण खालून करपणार नाही आणि फ्रुटीचा टेस्टही बिघडणार नाही. या मिश्रणाला फक्त चार ते पाच मिनिटेच लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. तर इथे हे मिश्रण चांगलंसं शिजवलं गेलेलं आहे. जर तुम्हाला हे जास्त दिवस टिकवायचं असेल तर यामध्ये व्हिनेगर किंवा थोडंसं लिंबाचा रस टाकून घ्यायचा, म्हणजे एक महिनाभर तरी हे मिश्रण चांगलंसं टिकतं. तर इथे हे मिश्रण चांगलंसं शिजवून झालेलं आहे. तर आता हे मिश्रण एका बोलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. यामध्ये एक ग्लासभर पाणी घालूयात. तर इथे मी एक कप पल्प वापरले होते, त्यामुळे यामध्ये मी एक ग्लासच पाणी घातले आहे. या प्रमाणामध्ये केले तर दोन ग्लास Frooty बनवून होतं. तर इथे हे Frooty चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ही Frooty फ्रीजमध्ये एक तास किंवा दोन तासासाठी ठेवून टाकूयात. तर इथे ही Frooty दोन तास फ्रीजमध्ये ठेवले होते, चांगलं असं चिल झालेलं आहे. तर आता आपण ग्लासांमध्ये सर्व करूयात. कुठलाही कलर किंवा इसेन्स मी इथे वापरले नाही. फक्त तीन इंग्रेडियंट्सचा वापर करून बाजारसारखी Frooty मी इथे बनवलेली आहे. फक्त दहा मिनिटामध्ये हे बनवून होतं. तर अशा प्रकारे इथे हे मस्त बाजारसारखी थंडगार Frooty तयार आहे.
चिंचाचं सरबत कसं बनवायचं याची रेसिपी शेअर करणार आहे. हे सरबत पिण्यासाठी एकदम हेल्दी आहे आणि खास करून उन्हाळ्यामध्ये पित्त वाढलं असेल तर त्यासाठी आणि पोटाला थंडावा देण्यासाठी हे सरबत अगदी उपयुक्त असं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सरबत बनवण्यासाठी इथे मी पाव कप चिंच घेतले आहे. तर ताजे चिंच वापरले आहे इथे मी. ताजे नसतील तर आपण जे घरामध्ये स्टोअर केलेलं चिंच असतं ते वापरलं तरीही चालेल. यामध्ये एक किंवा अर्धा कप पाणी घालायचं आहे, म्हणजे चिंच बुडतील इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि दोन तास आपण हे चिंच चांगलं असं भिजू देऊयात. तर इथे हे चिंच चांगले असे दोन तास भिजलेले आहेत. आता आपण हे चिंच मॅश करून याचं पल्प बनवून घेऊयात. तर इथे हे चिंच चांगले असे मॅश करून झालेलं आहे, पल्प चांगला असं झालेलं आहे. तर आता आपण हे चिंचेचं कोळ गाळून घेऊयात. तर इथे हे थोडंसं पाणी टाकून चिंचेचं कोळ चांगलं असं गाळून घेतले आहे. तर इथे हे चार चमचे चिंचेचं कोळ बनवून झालेलं आहे. तर आता आपण सरबत बनवूयात. तर इथे मी बोल घेतले आहे, यामध्ये आपण जे चिंचेचं कोळ बनवलेलं आहे ते काढून घेऊयात. आता यामध्ये जेवढं चिंच घेतलं होतं तेवढंच गूळ घालूयात. तर इथे मी बारीक असं गूळ चिरून घेतले आहे. गुळाचा पावडर वापरलं तरीही चालेल. आता व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात आणि गूळ पूर्णपणे विरघळून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर गुळाऐवजी साखरेचा वापरही तुम्ही करू शकता. तर यामध्ये मी उरलेलं गूळ आणि चिंचेचं पल्प टाकून घेतले आहे. आता हे गूळ पूर्णपणे विरघळून घेऊया. तर इथे हे गूळ पूर्णपणे विरघळलं गेले आहे. तर यामध्ये पाव चमचा बडीशेप पावडर घालूयात आणि पाव चमचा यामध्ये सुंठ पावडर घालायची आहे. तर आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात.
चांगलं असं मिक्स करून झालं की यामध्ये थंडगार पाणी घालूयात. तर इथे मी दोन ग्लास पाणी घातले आहे. तुम्हाला जेवढं सरबत आंबट गोड हवे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त घालू शकता. सरबत चांगलं असं मिक्स करून घेऊयात आणि परत एकदा आपण हे सरबत गाळून घेऊयात. आता हे सरबत स्वच्छ असं गाळून ग्लासमध्ये काढून घेऊयात. जे मी प्रमाण सांगितलेले आहे त्या प्रमाणामध्ये दोन ग्लास इथे हे सरबत बनवून होतं. तर यामध्ये आता आपण किसलेलं खोबरं घालूयात. खोबरं टाकणं हे ऑप्शनल आहे, पण या सरबतामध्ये खोबरं खूप छान लागतं. तर इथे हे आरोग्यासाठी लाभदायक आणि थंडगार आंबट गोड असं चिंचाचं सरबत तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.